कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण खते, बियाणे व कीटकनाशके पुरवावी, कृषी आयुक्तालयाचे गुणनियंत्रक संचालक सुनील बोरकर नाशिक यांनी म्हटलंय. जिल्हास्तरीय कृषी निविष्ठा उत्पादक व विक्रेते यांनी खरीप हंगामपूर्व प्रशिक्षण तसेच यांच्यासाठी मार्गदर्शन करताना सुनील बोरकर यांनी बियाणे, खते आणि कीटकनाशके यांची विक्री करताना ऑनलाईन प्रक्रिया आत्मसात करून कायद्यातील तरतुदींप्रमाणे कृषी निविष्ठांचं उत्पादन व विक्री करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना उत्तम दर्जाचं कृषी उत्पादन घेता येईल. याबाबत बोलताना त्यांनी बियाणे विक्रीसाठी बनविलेल्या साथ साथी या पोर्टलचा वापर करावा असं आवाहन केले. बियाण्यांचे उत्पादन ते विक्रीपर्यंत संपूर्ण माहिती या ॲपवर मिळू शकते आणि शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे पुरवठा देखील होऊ शकतो. तसेच रासायनिक खतांची विक्री करताना त्यांचा पुरवठा शक्य होतो. तसेच रासायनिक खतांची विक्री करताना ई पास प्रणालीचा वापर करावा. ई पास ऑनलाईन साठा आणि गोदामातील प्रत्यक्ष उपलब्ध खतांसाठी याची दररोज पडताळणी करावी, कारण केंद्र शासनाच्या धोरणानुसार ई पास वरील खत शासनाच्या माहिती आधारेच खतांचं जिल्ह्यात वितरण केलं जाते. तसेच खतांचं लिंकिंग करून शेतकऱ्यांना अनावश्यक कृषी निविष्ठांची सक्ती करू नये, याबाबत माननीय मंत्री कृषी यांनीही सक्त आदेश दिले आहेत. याबाबत माननीय कृषी मंत्री यांचा व्हिडिओ संदेश उपस्थितांना दाखवण्यात आला. पुढे बोलताना सुनील बोरकर यांनी कीटकनाशक विक्री करताना लेबल क्लेम तपासून आणि कीटकनाशक कायद्यातील अधिसूचनेप्रमाणे पक्के बिल शेतकऱ्यांना अदा करावे. बिलावरील संपूर्ण माहिती भरून स्वयंस्वाक्षरित बिल देण्यात यावं, म्हणजे शेतकऱ्यांना योग्य शिफारसीप्रमाणे कीटकनाशकांचा वापर करता येईल आणि भविष्यात चुकीच्या फवारणीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, याबाबत दक्ष राहावं असं आवाहन त्यांनी केलंय. विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर यांनी नाशिक हा कृषी प्रगत जिल्हा असून कृषी निविष्ठा विक्री करताना गुणवत्तेकडे लक्ष द्यावं, तसेच आपला व्यवसाय करताना केवळ नफा न बघता एकूण उलाढाल लक्षात घ्यावी. शेतकरी हा आपला मौल्यवान ग्राहक आहे, त्यासाठी योग्य मार्गदर्शन व सल्ला द्यावा. फक्त आवश्यक असेल तशाच निविष्ठांची विक्री शिफारस करावी, म्हणजे शेतकरी पुन्हा आपल्या माध्यमातून दर्जेदार कृषी निविष्ठांचा वापर हा खर्च कमी करून उत्पादनात वाढ होईल. तसेच बाजारात उपलब्ध अनावश्यक होणाऱ्या पीजीआरची विक्री अल्प प्रमाणात करावी असं आवाहन केलंय. नाशिक ॲग्रो डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष अरुण मुळाने यांनी उपस्थित विक्रेत्यांना संबोधित करताना आपण सर्व शेतकरी कुटुंबातील असल्यानं शेतकऱ्यांच्या हितासाठी दर्जेदार खतं आणि बियाणं व कीटकनाशकांच्या विक्रीबरोबर तंत्रज्ञानाचा प्रसार व प्रचार करणे हेही गरजेचं आहे. शेतकऱ्यांचा विकास हेच आपलं ध्येय पाहिजे असे ते म्हणाले.
कृषी विकास अधिकारी संजय यांनी प्रास्ताविक केलं. ते म्हणाले, जिल्ह्यात पेरणी होणारं क्षेत्र त्यासाठी आवश्यक आहे आणि त्यासाठी आवश्यक असणारे खते, बियाणे आणि कीटकनाशके यांचा सुरळीत पुरवठा होऊन खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांना सहजपणे कायद्यातील तरतुदीप्रमाणे पुरवठा करावा आणि याबाबत प्रत्येक तालुका स्तरावर प्रशिक्षण देण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलंय. सदर प्रशिक्षण वर्गात फवारणी करताना घ्यावयाची काळजी व कृषी बियाणे खरेदी करताना घ्यावयाची काळजी याबाबतच्या घडीपत्रिका व पोस्टर्स यांचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी आर डी वाघ, मोहिनी आर डी वाघ, मोहीम अधिकारी दीपक सोमवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक डॉक्टर जगन सूर्यवंशी, तंत्र अधिकारी उल्हास ठाकूर, कृषी अधिकारी राहुल आहेर, सुनील विटनोर, संतोष राठोड, किशोर आहिरे, नंदकुमार आहिरे, बाळासाहेब खेडकर, भीष्मा पाटील, महेश नागपूरकर, कैलास भदाणे, प्रणय हिरे, विजय केदार यांच्यासह नाडाचे प्रतिनिधी, माफदा, ओमा या संघटनेचे प्रतिनिधी व जिल्ह्याचे कृषी निविष्ठा उत्पादक व विक्रेते उपस्थित होते. विजय धात्रक यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केले.
Shankar education.